पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची पटसंख्या एकूण दोनशे शहाण्णव आहे. त्यापैकी आज शनिवार सतरा ऑगस्ट रोजी दोनशे पस्तीस विद्यार्थी उपस्थित होते. प्रत्येक शनिवारी शासनानं दिलेल्या परिपत्रकानुसार प्रत्येक शाळेत पूरक आहार वाटला जातो. त्या नियमाप्रमाणे आज केकत जळगाव येथील शाळेत पूरक आहार म्हणून बिस्किट वाटप करण्यात आली होती. त्यामध्ये शाळेतील चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांना शिक्षकाने वाटप केलेल्या बिस्किटांमधून विषबाधा झाल्याची घटना आज शनिवारी सकाळी घडली आहे. त्यामुळे या परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. याचं गांभीर्य लक्षात घेत सदरील विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक फुंदे यांनी काही शिक्षकांच्या मदतीनं पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सदरील विद्यार्थ्यांवर पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज सकाळी नेहमीप्रमाणे केकत जळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रार्थना पूर्ण झाल्यावर मुख्याध्यापक भगवान फुंदे यांच्यासह अनेक शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पूरक आहारमध्ये बिस्किट वाटप केले. बिस्किट खाल्ल्यावर काही विद्यार्थ्यांना मळमळ व उलट्या होण्याचा त्रास होत असल्याचा प्रकार सुरू झाला. त्यामुळे तात्काळ या विद्यार्थ्यांना पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान या विद्यार्थ्यांच्या प्रकृतीला कुठलाही धोका नसल्याची माहिती येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. मागील आठवड्यात तालुक्यातील वडजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पोषण आहारमधील तयार केलेल्या खिचडीमध्ये अळ्या असल्याचं दिसून आलं होतं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पैठण माजी आमदार संजयभाऊ वाकचौरे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, शेख राजूभाई, एकनाथराव बेळगे, कौसर पटेल आदींनी रुग्णांची भेट घेऊन पाहणी केली. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.